सर्वांना जोहार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पुन्हा एकदा पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी घेऊन आलेलो आहे. पेशा क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर 2024 मध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे मानधन तत्वावरती नियुक्त्या झालेल्या आहेत आणि या मानधन तत्वावरच्या नियुक्त्या किती महिन्यासाठी आहेत आणि आत्ता कृषी विभागाने एक पत्र काढलेलं आहे कृषी सेवकांच्या बाबतीमध्ये, तर तो कालावधी किती वाढलेला आहे याच्या बाबतीतला हा छोटासा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो हे जे पत्र आहे, हे पत्र आहे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने काढलेलं आहे आणि जे कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे आहे या आयुक्तांच्या माध्यमातून हे पत्र काढलेलं आहे आणि ते पत्र काढलेलं आहे 16 एप्रिल 2025, म्हणजे हे 16 एप्रिलला काढलेलं आहे. आणि हे कुणाला दिलेलं आहे तर या ठिकाणी जे विभागीय कृषी सहसंचालक आहेत सर्व या आयुक्तांच्या मार्फत आयुक्तांच्या अंडरमध्ये येतात त्या सर्व विभागीय कृषी सहसंचालकांना हे पत्र काय केलेलं आहे, आयुक्तांच्या मार्फत दिलेलं आहे. आता यामध्ये विषय काय आहे, तर विषय आहे अनुसूचित क्षेत्रातील जी 17 संवर्गाची जी पदं सरळ सेवेने भरायची होती मानधन तत्वावरती, तर त्या मानधन तत्वावर भरण्याबाबत हा विषय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्या ठिकाणी काय जोडलेलं आहे, संदर्भ जोडलेला आहे. संदर्भ या ठिकाणी आहे की सामान्य प्रशासन विभागाचा एक शासन निर्णय होता 5/10/2024चा आणि त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी संदर्भ क्रमांक 2 7/10/2024ला त्या ठिकाणी कृषी विभागाचं एक पत्र निघालं होतं, ते पत्र या ठिकाणी संदर्भ जोडलेला आहे. त्यानंतर समक्रमांकाचं पत्र जोडलं आहे आयुक्तालयाचं, म्हणजे या कृषी विभागाच्या. त्यानंतर चौथं जे आहे ते अमरावती आणि नाशिक जे या आयुक्तांच्या अंडरमधले विभाग येतात कृषीचे सहसंचालकांचे, त्यांनी मार्गदर्शन मागवलेलं होतं आणि त्या मार्गदर्शनांती आयुक्तांनी काय मार्गदर्शन केलेलं आहे ते या सरळ पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. आता हा विषय काय आहे की महोदय, विषयांकित प्रकरणी उक्त संदर्भीय क्रमांक 1, आता उक्त संदर्भीय क्रमांक 1 म्हणजे ते 5 ऑक्टोबरचं सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय. आता तसेच संदर्भ क्रमांक 2 आणि 3 या पत्राचे कृपया अवलोकन व्हावे. म्हणजे जे काही शासन निर्णय क्रमांक 1 असेल आणि संदर्भ 2 आणि 3 जे कृषी आयुक्तांच्या मार्फत त्या ठिकाणी मार्गदर्शन दिलेलं होतं किंवा पत्र दिलेले होते त्याचं अवलोकन करावं असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. आता यामध्ये प्रकरणी उपरोक्त संदर्भ क्रमांक 4 व 5च्या पत्रान्वये आपले विभागामार्फत अनुसूचित क्षेत्रातील रिक्त पदांवरती कृषी सेवकांना तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर देण्यात आलेल्या नियुक्ती आदेशाची मुदत संपुष्टात आल्याने, म्हणजे या कृषी विभागाअंतर्गत जे आयुक्त आहेत त्यांच्यामार्फत ज्या पेसा क्षेत्रातल्या कृषी सेवकांना नियुक्त्या दिलेल्या होत्या त्या कमी महिन्यांच्या या ठिकाणी नियुक्त्या दिलेल्या होत्या आणि त्या नियुक्त्यांचा कालावधी या ठिकाणी काय झालेला आहे, संपुष्टात आलेला आहे. आणि म्हणून संपुष्टात आल्या कारणाने तिथल्या कृषी सहसंचालकांनी काय केलं, माननीय आयुक्त कृषी विभाग यांना पाठवलं की या कृषी सेवकांच्या मुदत संपुष्टात आल्याने यांचं पुढे काय करायचं, यांना पुढे मुदत वाढवून द्यायची की मग त्यांना तिथेच थांबवायचं, अशा पद्धतीचं काय झालं, त्यांचं मार्गदर्शन मागवण्यासाठी कृषी आयुक्तांना त्या ठिकाणी पत्र दिलं. त्यानंतर यापुढे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर नियुक्ती आदेश देण्यात यावे किंवा कसे याबाबत पुढील निर्देश किंवा सूचना या ठिकाणी तुम्ही द्याव्यात असं या ठिकाणी काय केलं, कृषी सहसंचालकांनी जे आयुक्त आहेत त्या विभागीय आयुक्तांना त्या ठिकाणी काय केलं, कळवलं. त्यानंतर काय झालं ते बघूया. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की म्हणजे विनंती करण्यासाठी, सूचना करण्यासाठी, निर्देश देण्यासाठी या मुलांच्या निवडलेल्या कर्मचाऱ्यांच्या जी मुदत आहे ती मुदत या ठिकाणी संपत आलेली आहे, मुदत संपलेली आहे, यांना पुढे काय करायचं याबाबत तुम्ही मार्गदर्शन द्या. तर मार्गदर्शन हे कृषी आयुक्तांकडून काय झालेलं आहे, प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आपल्या विभागामार्फत अनुसूचित क्षेत्रातील कृषी सेवकांना तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर देण्यात आलेल्या नियुक्ती आदेशाची मुदत संपली असल्याने सदरची मुदत ज्या तारखेला संपली आहे तेथून पुढे 5 महिने कालावधीसाठी ही मुदत वाढवण्यात येते. म्हणजे ती एकूण जी काही कालावधी असेल तो 11 महिने पूर्ण होतील अशा पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे जे काही आयुक्तांच्या मार्फत जे पत्र आलेलं आहे त्या पत्रान्वये जी मुदत आहे ती आता मुदत 11 महिन्याची करण्यात आलेली आहे. म्हणजे जी काही पहिली 5-6 महिन्याची मुदत होती ती मुदत आता वाढवून त्या ठिकाणी काय केलेली आहे, 11 महिन्याची मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे जो कार्यकाळ आहे तो 11 महिन्यांचा वाढवण्यात आलेला आहे. आता हे जे पत्र आहे हे पत्र आहे गजानन पाटील, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी हे या ठिकाणी सहसंचालकांना दिलेलं आहे. आणि हे पत्र दिलेलं आहे विभागीय जे कृषी सहसंचालक आहेत सर्व या आयुक्तांच्या अंडरमध्ये येतात त्या सर्वांना या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. आणि हे पत्र 16/4/2025 ला निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्या अनुसूचित क्षेत्रातील ज्या नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या आता कृषी सेवकांच्या या 11 महिन्यांसाठी करण्यात आलेल्या आहेत. तर या पत्रामध्ये नेमकं काय सांगितण्यात आलेलं होतं, तर या पत्रामध्ये जे कृषी सेवक होते त्यांची नियुक्ती ही 5-6 महिन्यासाठी करण्यात आली होती. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा कालावधी संपला आणि कालावधी संपल्यानंतर त्या ठिकाणी या मुलांचं नेमकं काय करायचं, या कर्मचाऱ्यांचं काय करायचं, आणि मग विभागीय कृषी सहसंचालकांनी काय केलं, अमरावती आणि नाशिकच्या जे आयुक्त आहेत पुण्याचे कृषीचे त्या आयुक्तालयाला पत्र लिहिलं की या कर्मचाऱ्यांचं करायचं काय. आणि त्यानंतर जे कृषी आयुक्त आहेत त्यांनी काय केलं, 11 महिन्याची या ठिकाणी काय केली, मुदत वाढवून दिलेली आहे.
आता त्यातील जो संदर्भ क्रमांक 1 आहे तो 1 आहे 5 ऑक्टोबर 2024चं सामान्य प्रशासन विभाग मुंबई मंत्रालय येथून जे पत्र निर्गमित झालेलं होतं, या पत्रान्वये या ठिकाणी ज्या विभागांना पेशा क्षेत्रातले पदं येतात त्या पेशा क्षेत्रातल्या पदभरती करण्यासाठी जे आदेश दिले होते त्या आदेश दिलेल्यांमध्ये या ठिकाणी काय झालं होतं, अप्पर मुख्य सचिव कृषी आणि कृषी व पदुमा विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत या ठिकाणी खाली आदेश देण्यात आले होते. आता मला हे पत्र दाखवण्यामध्ये किंवा जो काही सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय काढलेला आहे या शासन निर्णयामध्ये असं कुठेही नमूद केलेलं नाही की या ठिकाणी जे 17 संवर्गातील उमेदवार आहेत, जे कर्मचारी आहेत 6931, त्या उमेदवारांना 6 महिन्यासाठीच नियुक्ती द्या किंवा 11 महिन्यासाठीच नियुक्ती द्या. तर या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाने काय मेन्शन केलेलं आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो की त्यांनी काय सांगितलंय की सध्या पेशा क्षेत्रातल्या पदभरतीची जी केस आहे ती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये काय झालेली आहे, प्रलंबित आहे. आणि प्रलंबित असल्यामुळे तुम्ही जी काही ऑर्डर बनवणार असाल त्या ऑर्डरमध्ये विशेष अनुज्ञा याचिका 22/109/23च्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात याव्यात अशी अट टाका. आता जर या ठिकाणी जर स्पष्ट म्हटलेलं असेल की सर्वोच्च न्यायालयामध्ये जी विशेष अनुज्ञा याचिका आहे त्या याचिकेच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून ही नियुक्ती देण्यात यावी असं जर त्या ठिकाणी नमूद केलं असेल तर या ठिकाणी कृषी आयुक्तांना 11 महिन्याची किंवा 6 महिन्याची जी काही मुदत देण्याची वेळ आलेली आहे ती अजिबात येऊ नये असं या ठिकाणी मला वैयक्तिक वाटतं. कारण कोर्टाचा जोही काही निर्णय येईल त्या कोर्टाच्या निर्णयावरती जर तुम्ही अवलंबून असाल तर अद्यापही कोर्टाचा निर्णय आलेला नाही आणि त्यामुळे ह्या ज्या नियुक्त्या आहेत ह्या नियुक्त्या सलग असणं गरजेचं आहे. म्हणजे जर ह्या नियुक्त्या ज्या दिवसापासून काढल्या त्या दिवसापासून सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय येईल त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयापर्यंत ह्या सलग असणं काय आहे, गरजेचं आहे. आणि त्यामुळे या लेवलवरती काम करावं लागेल. सुरुवातीला जे काही पात्र झालेले विद्यार्थी होते, पात्र झालेले उमेदवार होते त्यांना नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत आणि नियुक्त्या दिल्यानंतर त्या ठिकाणी ही जी अट टाकलेली आहे 11 महिन्याची, 6 महिन्याची, कोणाला 5 महिन्याची दिलेली आहे, ती जी अट आहे ती अत्यंत चुकीची आहे. कारण सामान्य प्रशासन विभागाने जे पत्र काढलं त्या पत्रामध्ये कुठेही असं मेन्शन केलेलं नाही. त्या ठिकाणी फक्त मेन्शन आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये जी याचिका आहे त्या याचिकेच्या अधीन राहून आम्ही नियुक्त्या दिलेल्या आहेत. त्यामुळे एक तर त्याचा अर्थ होतो की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहे, तुम्ही नियुक्त्या द्या, परंतु या कोर्टाच्या अधीन राहून द्यायच्या आहेत, त्या मानधन तत्वावरती का असेना. मग याचा सरळ सरळ अर्थ होतो की ह्या नियुक्त्या ज्या आहेत त्या माननीय कोर्टाच्या निकालापर्यंत आहेत. मग या ठिकाणी जर त्या नियुक्त्या माननीय कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून दिलेल्या आहेत, तिथपर्यंत दिलेल्या आहेत, तर त्या सलग द्यायला कुठलीही हरकत नाही असं या ठिकाणी मला वाटतं. आणि म्हणून हा संदर्भ जो होता तो संदर्भ या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा माझा छोटासा या ठिकाणी काय होता, प्रयत्न होता. सामान्य प्रशासन विभागाने हे शासन निर्णय काढलेला होता 5 ऑक्टोबर 2024ला आणि त्यामध्ये असं कुठलंही मेन्शन केलेलं नाही.
तर हा छोटासा व्हिडिओ होता कृषी सेवकांच्या बाबतीमध्ये. कृषी सेवकांना ज्या काही नियुक्त्या दिलेल्या आहेत त्या पहिल्यांदा 5-6 महिन्याच्या होत्या, त्यानंतर आता 11 महिन्याच्या काढलेल्या आहेत. पण सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयामध्ये असं कुठेही मेन्शन नाही की बाबा तुम्हाला नियुक्त्या ह्या 11 महिन्यासाठी दिलेल्या आहेत किंवा 5-6 महिन्यासाठी दिलेल्या आहेत. तर त्या नियुक्त्या ज्या दिलेल्या आहेत तुम्हाला, त्या सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय अंतिम येईल त्या अंतिम निर्णयापर्यंत तुम्हाला ह्या नियुक्त्या दिलेल्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी ही जी अट आहे ही अट टाकून पेसा क्षेत्रातल्या उमेदवारांना या ठिकाणी नाहक त्रास जो होतोय तो नाहक त्रास या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाने दूर करणं किंवा जे आयुक्त आहेत कृषीचे त्यांनी दूर करणं अत्यंत गरजेचं आहे. पण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर काही अडचण असेल तर त्वरित संपर्क करा. आपण हा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ आहे, हा थांबूया. जोहार.